डोंबिवलीतील वादग्रस्त के व्ही पेंढारकर महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाच्या मनमानी कारभाराविरोधात या कॉलेजच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या पुढाकाराने बेमुदत साखळी उपोषण आजपासून सुरू करण्यात आले. या महाविद्यालयाचा दर्जा अनुदानित तत्वावरून विना अनुदानित करण्याच्या या कॉलेजच्या वादग्रस्त निर्णयामुळे कॉलेजात शिकवणाऱ्या अनुदानित शिक्षक आणि कर्मचारी वर्गात प्रचंड नाराजी, असंतोष पसरला आहे. कोकण शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची या प्रकरणाबाबतची भूमिका पत्रकार राजेश सिन्हा यांनी जाणून घेतली.
सर.
हॅलो,
हा सर बोलतायत का?
बोलतोय.
सर नमस्ते.
नमस्कार.
मी राजेश सिन्हा बोलतोय डोंबिवलीवरून.
हा
आणि मी तो पेंढारकर कॉलेज या मुद्द्यावर ना दोन तीन न्यूज स्टार्टिंगलाच पहिलाच आपला न्यूज होता सर.
हा
तुमचं हे काम पण सहा जूनला तुम्ही लेटर पण दिलं होते चंद्रकांत दादांना.
हो.
परत सर अकरा तारखेला लोकमत मध्ये न्यूज आला की आमदार फक्त मत मागायला येतात.
हा हा
त्या म्हणजे तोच या पेंढारकर कॉलेज संदर्भात सर तुम्हाला भेटून एक दोन तीन मिनिटाचं हे घ्यायचं होतं इंटरव्ह्यू सर.
हा मी आता मुंबईला निघालो, तिथेच होतो मी पेंढरकर कॉलेजला.
अच्छा, नाही नाही.
आणि असं काहीच नाहीये. ज्या वेळेला मला समजलं, मी व्हिडिओ बघितला, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मी ते माझ्या कार्यकर्त्यांना सांगितले की नक्की काय प्रकारे सांगा आणि त्या शिक्षकांना आपल्याकडे बोलवून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझ्या कार्यकर्त्यांनी एक निषाद पवार म्हणून आमचे शिक्षक आहेत, त्यांनी तो व्हिडिओ टाकला होता.
हा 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 हा.
त्यांना प्रभाकर देसाईंनी फोन करून धमकावलं की तुम्ही असं असं टाकलेला व्हिडिओ आहे, तुमच्यावर मी कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करतो.
हम्म.
मग मी त्यांना सांगितलं की बोला आपण शिक्षकांच्या बाजूने आहोत आणि शिक्षकांना जर अन्याय होत असेल तर आम्ही आवाज उठवणारच.
हम्म. हम्म.
आणि त्या शिक्षकांना बोलवून घेतलं, शिक्षकांशी चर्चा केली की नक्की काय मला सांगा, कशा कशा पद्धतीमध्ये काय आहे. आणि लगेचच चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी आपण फोनवरून संपर्क साधला, रवींद्र चव्हाण साहेबांशी संपर्क साधला. रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा चंद्रकांत दादांच्या कानावर ही गोष्ट टाकली.
हम्म.
त्यानंतर मी डीसीएम साहेबांना भेटलो, मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि सगळ्यांपर्यंत ही तक्रार गेलेली आहे. आणि आता सुद्धा मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला आलो आहे आणि सगळ्या शिक्षकांना भेटून आंदोलनाला भेट आणलोय.
हम्म. हम्म.
कोणीतरी काहीतरी विपर्यास करत असेल असं काही नाही. मी शिक्षक आमदार हे शिक्षकांच्याच बाजूने लढणार आणि बोलणार आहे. त्या शिक्षकांना न्याय मिळवण्यासाठी आपला प्रयत्न करायचा आहे कुठल्याही परिस्थितीत, कारण त्या संस्थेचा मनमानी कारभार तुम्ही बघितला आणि मला वाटतं तुम्ही मला वाटतं त्यांची बाईट पण घेतली.
येस सर. हो हो हो.
हा, मी पाहिलं त्यांनी की एवढं अनुदानित कॉलेज कोणी बंद करणं योग्य आहे का? आणि एखाद दुसरा शिक्षक चुकला तर त्याला समजावून सांगितलं गेलं पाहिजे.
नाही, बरोबर आहे सर.
त्यामुळे एवढ्या पन्नास साठ शिक्षकांवर अन्याय करणं बरोबर नाहीये.
बरोबर. ते शंभर टक्के अनुदान बंद करणं हे बरोबर नाही.
ही तर हुकुमशाही नाही.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये मध्ये सगळ्यात महत्वाचा भाग काय आहे की गोरगरीब आजूबाजूला खेडी आहेत, त्या खेडेगावांमधून विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घ्यायला येतात.
हम्म. हम्म.
अनुदानित जर कॉलेज बंद पडलं आणि विना तत्वावरचं जर कॉलेज चालू केलं तर त्या मुलांकडनं भरमसाठ फी अपेक्षित केली झाली आणि ती भरमसाठ फी विद्यार्थी कुठून भरतील? मुलांचं शिक्षण थांबेल, उलटा म्हणजे त्याच्यामध्ये समाजाचा आक्रोश निर्माण होईल.
बरोबर. हा हा
हा सगळा घाट त्यांचा वेगळ्याच प्रकारचा आहे की विना अनुदान चालू करायचं, अमाप पैसा कमवायचा आणि अनुदानितला बाहेर फेकायचं. आता हे प्लॅनिंग आणि हे प्लॅनिंग आपण होऊ देणार नाही, त्या परिस्थिती होणार नाही, कारण यांच्या खूप तक्रारी पूर्वीपासून आहेत.
हा हा हा
आता ते ज्येष्ठ एक संस्थाचालक आहेत, महिलांशी किती रूडली वागतात हे तुम्ही त्या महिलांना जर विचारलं शिक्षकांना तर ती एक महिला मला मगाशी रडून सांगत होती. एक दिव्यांग शिक्षक आहे तोही बिचार रडून सांगत होता.
हा.
विना तत्वावरचे काही शिक्षक आहेत त्यांच्याही मान्यता राहिलेत. एक शिपाई, ज्या शिपायाने आजारी असताना दहा दिवसाची रजा घेतली म्हणून त्याला कायमस्वरूपी घरी बसून टाकले, त्याच्याकडे उपजीविकेचं साधन नाही. त्याचा मुलगाही मला मगाशी भेटला त्या ठिकाणी. म्हणजे थोडंसं हुकुमशाही कुठेतरी चाललेलं असं वाटतंय आणि ही बंद झाली पाहिजे, नाही तर काय होईल मग त्याचा बघ सगळीच लोक अशा प्रकारे दुरुपयोग करतील ना.
चालेल सर.